नमस्कार, मी Vijaya, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर काल माझ्याकडे होती बचत गटाची मीटिंग. तर माझ्या गटाच्या सगळ्या मैत्रिणी माझ्या घरी येणार होत्या. तर म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवावा. तर विचार केला काय बनवावं बरं, झटपट बनेल आणि गरमही राहील, तर पूर्वतयारीने आपल्याला बनवता येईल. तर म्हणून मी म्हटलं व्हेजिटेबल उपमा बनवावा. व्हेजिटेबल उपमा बनवला, मस्त मऊ लुसलुशीत आणि पौष्टिकही. आणि खरं सांगते त्यांना सगळ्यांना खूप आवडला, त्यांनी कौतुकही केलं माझं. तर म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर उपमा करण्याकरिता मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घेतलं, थोडं जास्तच तेल घेतलं. अर्धा किलोच्या प्रमाणात मी इथे उपमा केला. तर तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि उडीदाची डाळ घातली, उडीद सोला. उडीद डाळ व्यवस्थित परतवून घेतली आणि भरपूर असा कढीपत्ता घातला. हिरवी मिरची 10 ते 12 हिरव्या मिरच्या मी चिरून घेतल्या बारीक, त्या घातल्या. 3 उभे चिरलेले कांदे घातले, चवीप्रमाणे मीठ घातलं. मीठ घातलं की लवकर कांदा परतला जातो. छान परतून घेतला कांदा आणि आलं टाकलं किसून. किसलेलं आल्याने छान फ्लेवर येतो उपम्याला. कांदा थोडा परतला गेला, थोडा रंग त्याचा बदलला की अर्धा किलो रवा टाकून रवा छान भाजून घेतला. इथे मंद आचेवरती 10 मिनिट रवा भाजला मी. जेवढा छान रवा भाजला जाईल तेवढा उपमा छान होईल. थोडा मऊ केला तरी तो खायला छान लागतं, चिकट लागत नाही. रवा भाजून बाजूला ठेवून दिली आणि मी इथे चटणीची तयारी केली. उपम्यासोबत मी चटणी केली होती, शेंगदाण्याची चटणी आणि उपम्याचं कॉम्बिनेशन छान लागते. तर चटण्याकरिता शेंगदाणे छान खमंग परतून घेतले. थोड्या तेलावर 3 हिरव्या मिरच्या परतल्या आणि शेंगदाणे आणि मिरची मी मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलं. आता इथे उपम्यासाठी मी परत 2 चम्मच तेल घेतलं मोठ्या कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला आणि हिरवे मटार घातले 1 वाटी. मटार थोडे परातले आणि फ्लावर घातला चिरलेला. झाकून एक वाफ येऊ दिली आणि एक गाजर किसून घेतलं, ते घातलं. गाजरचा किस परतून घेतला. 4 मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतले होते ते टाकले आणि थोडंसं मीठ टाकलं भाजीसाठी, भाजीला चव येण्याकरिता म्हणून, मिठाचा स्वाद लागेल म्हणून. इकडे शेंगदाण्यामध्ये मी लसूण, आलं आणि जिरं आणि मीठ चवीप्रमाणे घालून चटणी मिक्सरला फिरवून घेतली. थोडी फिरवल्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमच दही ॲड केलं आणि परत छान बारीक अशी मिक्सरवरून चटणी वाटून घेतली आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि जेवढी आपल्याला पातळ हवी आहे तेवढं पाणी ॲड केलं चटणीमध्ये आणि चटणी बाजूला ठेवली. इकडे भाजी ज्या मी भाज्या घातल्या होत्या त्या छान परतल्या गेल्या, वाफ आली आहे त्याला छान.
आता जेवढं आवश्यकतेप्रमाणे पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि पाण्याला उकळी येण्याकरिता मी मंद आचेवर ठेवून दिलं बाजूला. आणि दुसरीकडे मी चटणीला फोडणी करून घेतली. तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घातला आणि चटणीला तडका दिला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तेवढ्या वेळात पाण्याला उकळी येईपर्यंत मी प्लेट्स, चम्मच आणि ग्लास काढून घेतले. इकडे पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. थोडंसं चवीकरिता मी बारीक चिरलेली कोथिंबीर उकळत्या पाण्यामध्ये घातली आणि भाजून घेतलेला रवा थोडा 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 करून घालून घेतला पाण्यामध्ये. एका वेळेस घातला नाही, कारण गुठळ्या झाल्या की मग त्या अशा घट्ट होतात आणि त्या फोडता येत नाही, म्हणून थोडं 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 करून पूर्ण रवा घालून घेतला पाण्यामध्ये आणि पाहून घेतलं पाण्याचा अंदाज. दुसरीकडे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंच होतं, कारण उपमा जर परत पाणी कमी वाटलं की गरम उकळतं पाणीच घालावं लागते, थंड पाणी नाही जमत म्हणून. तर मला थोडे इथे पाणी कमी वाटलं तर मी थोडंसं उकळलं बाजूला ठेवलेलं पाणी घालून घेतलं. आणि अंदाजाने जसं आपल्याला कळतेच की जेवढा केवढा मऊ आपल्याला उपमा हवा आहे त्या प्रमाणात पाणी घालून पूर्ण मिक्स करून घेतलं आणि मंद आचेवरती एक वाफ येऊ दिली झाकण ठेवून उपम्याला. तोपर्यंत मी बाकीचं माझी तयारी आवरून घेतली. तोपर्यंत छान वाफ आली उपम्याला, मिक्स करून घेतला. आता उपमा हा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि उपमा सर्व केला प्लेटमध्ये. चटणी शेंगदाण्याची आणि उपमा खूप छान लागत होता. मस्त कॉम्बिनेशन आहे चटणी आणि उपम्याचं, थोडीशी आंबटसर चटणी आणि उपमा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तसंच काल एक दिवस आधीच मी टोमॅटो सॉसचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामुळे माझ्या मैत्रिणींना टेस्ट करायला थोडं थोडं टोमॅटो सॉससुद्धा दिलं. त्यांना टोमॅटो सॉस देखील आवडला, त्यांनी टोमॅटो सॉसची देखील खूप तारीफ केली. तर असा हा पौष्टिक व्हेजिटेबल उपमा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही तो उपमा करतच असाल, पण असा व्हेजिटेबल उपमाही करून पहा कधीतरी, खूप छान वाटेल. आता हिवाळ्यात भरपूर भाज्या पण आहे. माझ्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.